तारीख 9 डिसेंबर 2024. गावच्या सरपंचाच्या निर्घृण हत्येमुळे संपूर्ण गावात शोक, हळहळ व्यक्त केली जात होती. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांची याच दिवशी अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेने गावच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. सरपंच संतोष देशमुखांबद्दल सांगायचं झालं तर त्यांची ओळख ही गावच्या विकासासाठी काम करणारे एक प्रामाणिक आणि मेहनती सरपंच अशी होती. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी जे महत्त्वाचं असेल ते सगळे उपक्रम sarpanch santosh deshmukh गावात राबवायचे. पण गावातला एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न त्यांना सोडवायचा होता आणि त्यांची हत्या झाल्याने हे स्वप्न त्यांचं अखेर अपूर्ण राहिलं. त्यामुळे त्यांचं तेच अपूर्ण राहिलेलं स्वप्न आता अभिनेता आमीर खान पूर्ण करणार असल्याची माहिती मिळते. सरपंच संतोष देशमुखांचं कोणतं अपुरं स्वप्न आमीर खान पूर्ण करणार आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्थात चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच प्राईम टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. अभिनेता आमीर खान रील्स सोबत रिअल लाईफमध्ये देखील खरोखरचा हिरो आहे, कारण त्याने सर्वसामान्यांची व्यथा आणि संघर्ष अगदी जवळून पाहिलाय. 2014 साली त्याचं मूळगाव हरदोईची अवस्था बघून त्याला फार वाईट वाटलं होतं. ज्या गावात आपण राहिलोय, जिथे मोठं झालोय, त्यासाठी आपण काहीतरी करायला हवं म्हणून आमीर खानने थेट अख्खं गावच दत्तक घेतलं होतं. एक चांगला समाजसेवक म्हणून ओळख असणाऱ्या आमीर खानची समाजसेवेतील भूमिका प्रामुख्याने सामाजिक प्रश्नांवर जागरूकता निर्माण करणे आणि प्रत्यक्ष कृती करणे यावर केंद्रित आहे. अशा कित्येक गोष्टी आहेत त्याने नागरिकांसाठी केल्या आहेत, ज्यामुळे लोक त्याला एक उदार मनाचा माणूस म्हणून बघतात आणि त्याच्या याच उदार स्वभावाचा दाखला त्याने पुन्हा एकदा दिलाय. आमीर खान आणि त्याची पूर्वाश्रमीची पत्नी किरण राव यांनी नुकतंच मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या कुटुंबियाची भेट घेतली आहे. दरम्यान आमीर खान त्यांना भेटलाच नाही तर त्याने त्यांना काही ठोस उपक्रम राबवण्याचे वचन दिलेत. त्यामुळे आमीर खानने सरपंच देशमुखांच्या कुटुंबियांना काय वचन दिलंय आणि त्यांच्या भेटीमागचं काय कारण होतं हेच आपण पुढे जाणून घेणार आहोत. बॉलिवूड अभिनेता आमीर खान यांनी santosh deshmukh याच्या कुटुंबियाची भेट घेतली आणि त्यांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. 23 मार्च 2025 रोजी पुण्यातील पाणी फाउंडेशनच्या एका कार्यक्रमात आमीर खानने santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांचा मुलगा विराज देशमुख यांच्याशी संवाद साधला. या भेटीत आमिरने त्याचं सांत्वन केलं आणि संतोष यांच्या हत्या प्रकरणाची संपूर्ण माहिती जाणून घेतली. यावेळी तो भावूकही झाला आणि त्याने विराजला घट्ट मिठी मारून त्याला धीर दिला. आमीर खान हा त्याच्या पाणी फाउंडेशन या संस्थेमार्फत महाराष्ट्रात पाणी संवर्धन आणि गावांच्या विकासासाठी काम करतो. या संस्थेच्या माध्यमातून मस्साजोग गावात 2017 पासून नदी खोलीकरण आणि रुंदीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे sarpanch santosh deshmukh यांचं गावच्या पाण्यासंबंधीचं अपुरं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमीर खान आणि फाउंडेशनचे आता विशेष प्रयत्न करणार आहेत.
आमिरने या भेटीत असं सूचित केलंय की संतोष यांच्या दृष्टीला प्रत्यक्षात आणण्यासाठी तो वैयक्तिक पातळीवर आणि आपल्या संस्थेमार्फत मदत करणार आहे. शेवटी काय तर आमीर खान आता sarpanch santosh deshmukh यांच्या मस्साजोग गावच्या विकासाचं आणि पाणी समस्येवर उपाययोजनांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध झालाय. ही भेट आणि आमिर खानने दिलेल्या निर्धारामुळे देशमुख कुटुंबाला आधार मिळाला असून आता मस्साजोग गावच्या भविष्यासाठी आशा निर्माण झाली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtraला.